मरीन ड्राईव्हच्या गर्दीचा नेमका अर्थ काय? नमस्कार मंडळी, मी आकाश. हाथरस येथे चेंगराचेंगरीमध्ये माणसं मेली तरीही जीवाची पर्वा न करता मरीन ड्राईव्हवर इतकी प्रचंड गर्दी जमली. देशात इतके प्रश्न असतानाही लोक क्रिकेटला इतकं महत्त्व का देतात यावर खूप टीका झाली. हे का घडते याचेच विश्लेषण करण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. या देशात आज मध्यमवर्गीयांची संख्या 31% म्हणजे 44 कोटी झाली आहे. त्यात 30 लाखापेक्षा जास्त उत्पन्न मिळवणाऱ्यांची संख्या ही 6 कोटीपेक्षा जास्त आहे. हा वर्ग हीच आज समस्या झाला आहे. नशेत गाडीने उडवणारा तरुण अंबानीच्या लग्नापासून अयोध्येत प्राण प्रतिष्ठापना कार्यक्रमाचे निमंत्रण असलेला हाच वर्ग आहे. हाच वर्ग आर्थिकदृष्ट्या स्थिरावल्यामुळे त्याला आयुष्य म्हणजे एक इव्हेंट करायचं आहे. आयुष्य त्याच्यासाठी एक मनोरंजन आहे. हाच वर्ग प्रत्येक प्रश्नामध्ये मनोरंजनाचे मूल्य शोधतो आहे. बाजार कंपन्यांनी याच वर्गाला ग्राहक बनवणे समजू शकतो, पण तिथपर्यंत हा वर्ग थांबत नाही, तर या मनोरंजनाचे ओझे त्याने मीडियावर लादले आहे. त्यामुळे ग्राहक असलेल्या या वर्गाची मनोरंजनाची भूक पूर्ण करण्यासाठी या वर्गाचा मनोरंजन अजेंडा राबवते आहे. या वर्गासाठी देशाचे आर्थिक सामाजिक प्रश्न केव्हाच संपलेले आहेत, कारण त्यांचे ते प्रश्न नाहीत. याचा परिणाम असा होतो आहे की प्रत्येक प्रश्नात फक्त आणि फक्त मनोरंजन आता हवे आहे. निवडणुका या देशाचे गंभीर प्रश्न यावर चर्चा होण्यासाठी असतात, पण या निवडणुका सुद्धा हेही या वर्गाने मनोरंजन म्हणूनच वापरले आहे. त्यांच्या अपेक्षा लक्षात घेऊन माध्यमे ही देशाचे आर्थिक सामाजिक प्रश्न यावर चर्चा न घडवता केवळ नेत्यांची वादग्रस्त वक्तव्य, एकमेकावरची चिखलफेक, नेत्यांना हिरो विलन करणे, निवडणुकीतील नाट्यपूर्ण घटना दाखवतात. त्यात मनोरंजनाची उत्तेजना मिळते, पण त्यातून देशाचे आर्थिक प्रश्न हे मात्र कधीच पुढे येत नाही. आणि त्यातही cricket हा तर मनोरंजनाचा क्लायमॅक्स, तेव्हा हा रिकामटेकडा वर्ग त्यातून मोठ्या प्रमाणावर उत्तेजना घेतो. मीडिया या ग्राहकाला खुश करण्यासाठी आणि त्या TRPवर जाहिरात साम्राज्य उभे करतो. सट्टेबाजी आणि इतर व्यवसाय फुलून येतात. त्यामुळे माध्यमांनी cricket जणू एखाद्या जागतिक महायुद्ध आहे असे दाखवावे तसे दाखवत आहे. cricket योद्धे असे शब्द वापरले जातात. जिंकणे हरणे म्हणजे जणू जीवन मरण दाखवून त्यांनी हा उन्माद तयार केला आहे. नरिमन पॉइंटची गर्दी हा त्याचा दृश्य परिणाम आहे.
पण या गर्दीत ती 6 कोटी उच्च आर्थिक वर्ग येत नसतो. माध्यमे या वर्गाचा अजेंडा थेट तळापर्यंत नेतात. अगदी काल परवापर्यंत आदिवासी पाड्यावरचे त्यांचे पारंपरिक खेळ सोडून मुलं आता cricket खेळत असतात. सामान्य कुटुंबातील मुले, बायका ही कामे सोडून cricket बघत असतात. या कुटुंबांना त्यांची रोजची दुःखे विसरायला असे आनंद म्हणजे जणू काही अफूची गोडी असं काम करताना दिसतात. त्यामुळे हा उन्माद केवळ 44 कोटी जनतेचा न होता दुपटीपेक्षा जास्त जनतेचा होतो. पूर्वी राज कपूरच्या चित्रपटामध्ये गरीब सामान्य माणसं यांचं जगणं दाखवलं जात होतं, पण आता मात्र चित्रपटातून गरिबी केव्हाच हटली आहे. थेट परदेशामध्ये शूटिंग होते, करोडोची गुंतवणूक करावी लागते. उच्च आर्थिक वर्गाचे मनोरंजन एवढं आणि एवढंच आता फक्त उरलं आहे. या सर्वांचा परिणाम असा होतो की देशाचे खरे प्रश्न या मीडियाच्या सीमारेषाबाहेर जात आहे आणि नॉन इश्यू असलेले मुद्दे मात्र सतत षटकार मारत आहे. हे मात्र खरी वेदना आहे. अशाच वेदना आणि अशाच वेदनेवर चर्चा करण्यासाठी आम्ही वारंवार येत आहोत. पाहत राहा लय भारी Khabarkatta. धन्यवाद.